नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मुलांच्या नाश्त्याच्या डब्यासाठी छान असा एक प्रकार बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथं मिक्स भाज्यांचा पराठा बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मिक्स भाज्यांमध्ये मी गाजर, फ्लावर आणि बटाटा किसून घेतला आहे आणि किसून स्वच्छ धुवून मी त्याला छान असं पाण्यातून पूर्णपणे पाणी नितळून घेतलं, हातावर पिळून व्यवस्थित सुकं सुकं केलं आहे. बघा, ह्याचं आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे पराठ्याचं. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या 2 घेतल्या आहेत, ह्या कमी तिखटवाल्या आहेत. जर मुलं तिखट खात नसतील तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. चवीनुसार मीठ, ओवा आणि जिरे. आणि त्याच्यानंतर इथं सुक्या मसाल्यांमध्ये गरम मसाला, लाल तिखट आणि हळद घेतली. तर आधी आपण स्टफिंग बनवून घेऊयात आणि मग पीठ भिजवून घेऊयात. तर मी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला फास्ट गॅसवरतीच करायचं आहे, स्लो गॅस करायचं नाही, मग भाज्यांना पाणी सुटतं. तर छान असं आपलं पॅन किंवा पातेलं गरम झालं आहे आणि आता आपण सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम फास्ट करून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्यासुद्धा शिजतील आणि जास्तीचं जे पाणी असेल भाज्यांमध्ये ते सुद्धा निघून जाईल. तर छान अशा आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्यात आधी. छान असं आपण परतून घेतल्यात भाज्या, बघू शकता तुम्ही पूर्ण कोरड्या कोरड्या झाल्यात. आता त्याच्यामध्ये आपण घालायचे बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे, खूप छान चव येते. मग हिरवी मिरची घालायची आहे, थोडंसं मीठ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं मीठ पीठ भिजवताना आपण पिठामध्ये घालणार आहोत. त्याच्यानंतर सुके मसाले, परत एकदा हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं स्टफिंग तयार झालं आहे. आता हे आपण थंड करून घेऊया. स्टफिंग थंड होतं आहे तोपर्यंत आपण पराठ्याचं पीठ भिजवून घेऊया. तर गॅस इथं मी बंद करते आणि हे एका कोरड्या पातेल्यामध्ये किंवा कोरड्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि मगच पराठे बनवायला घ्यायचे. तर मी हे एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि मग थंड झाल्यानंतर आपण पराठे बनवायला घेऊया.
स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत आपण छान असे पीठ भिजवून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि थोडंसं 1 2 3 चमचे बेसन घातलंय, चणा डाळीचं पीठ, आणि त्याच्यामध्ये ओवा आणि जिरं हातावर क्रश करून घातलंय. थोडंसं मीठ घालायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि चपातीपेक्षा घट्ट आपल्याला ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा व्यवस्थित, थोडं थोडं पाणी घालून. तर छान असं मी गोळा ह्याचा मळून घेते आणि नंतर आपण पराठे करायला घेऊयात. तर बघा छान असं घट्ट पीठ मी मळून घेतलंय आणि आता आपण लगेचच याचे पराठे बनवायला घेऊयात. तर मी आधी गोळे करून घेते छान असे. तर आपण चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा केलाय बघू शकता, आणि लगेचच आपण पराठे करायला घ्यायचे. थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे हाताला आणि जशी आपण पुरणाची पारी करतो तशा पद्धतीने ह्याची पारी करायची आहे आपल्याला. अशी खोलगट पारी करायची आहे व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चमच्याच्या सहाय्याने थोडंसं जेवढं जाईल तेवढं स्टफिंग भरायचं आहे. आणि छान असं हाताने प्रेस करून याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा छान असा आपण गोळा करून घेतलाय आणि आता आपण सुक्या पिठामध्ये छान असं त्याला कोट करायचं वरतून, हाताने पहिलं प्रेस करायचंय, कारण आपण त्याच्यामध्ये भाज्यांचं खूप सारं स्टफिंग भरलंय, त्याच्यामुळे छान असं प्रेस करत करत आपल्याला हा हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. छान असं हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये मैद्याचं पीठ सुद्धा टाकू शकता, पण लहान मुलांसाठी शक्यतो मैद्याचं पीठ नाही घालायचंय. थोडासा लाटताना फुटतो पण चवीला खूप छान लागतो. तर मी एवढा जाड लाटून घेतलाय, हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय, कारण भाजी बाहेर आल्यामुळे थोडासा तव्याला तो चिकटू शकतो. तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आणि मीडियम गॅसवर त्याला खरपूस भाजून, तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. तर छान असं तव्यावर टाकायचं आणि साईडने थोडंसं आपल्या तेलाचे किंवा तुपाचे, बटरचे थेंब सोडायचे आणि छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर पराठा छान भाजतोय तोपर्यंत आपण दुसरी एका बाजूने भाजेपर्यंत दुसरी पारी भरून घेऊया.
कारण आपण जाड केल्यामुळे ह्याला थोडा भाजायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम मीडियम ठेवूनच हे करायचे सगळं. एक बाजू शेकल्यानंतर मी पलटून घेतली आहे. आता त्याला वरतून आपल्याला तेल लावायचं आहे. तुम्हाला जे आवडेल ते लावा, पण तेल आणि बटर हे थंड झाल्यानंतर त्याचा एक उमस उग्र वास मारतो तूप आणि बटर. त्याच्यामुळे मी जर घरी खाणार असेल मुलगी तर मी तिला घरी बटर तूप लावून देते, पण जर शाळेत वगैरे टिफिनसाठी हा डबा आपण देणार असू तर तेलच शक्यतो लावायचं आहे. आणि पराठ्याला थोडं जास्त तेल लावलं की छान मुरतं त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही छान असं जाड जाड आपले पराठे रेडी झाले आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचंय. थोडंसं भाज्याच्या साईडने थोडंसं भाजेपर्यंत आपण दुसरा पराठा बनवून घेऊयात. छान अशा भाज्या भरून घेतल्यात आणि पीठ लावून त्याला मी हाताने अशी जसं आपण भाकरी भाजतो तशा पद्धतीने आपल्याला ह्याला प्रेस करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे फुटण्याची शक्यता कमी असते. आणि भाज्यांचा शक्यतो पराठा फुटतोच थोडाफार करताना, कारण जरी आपण कितीही त्या भाज्यातले पाणी सुकवायचा प्रयत्न केला तर थोडाफार पाणी राहतोच त्याच्यामध्ये. आणि हलक्या हाताने आपल्याला हे कडेकडेने लाटत जायचे, म्हणजे जास्त बाहेर भाजी येत नाही त्याची, आणि बरोबर आत मधला भाग जो असतो तो पातळ होत जातो. तर बघा पटकन लाटून झालाय आपला पराठा. छान कडा त्याच्या लाटून घ्यायचे. बघू शकता किती मोठा झालाय तो व्यवस्थित. आणि हा पराठा सुद्धा खरपूस छान भाजून झालाय. नंतर थंड झाल्यानंतर ते छान सॉफ्ट होतात. हा सुद्धा काढून घेऊयात आपण. आणि परत एकदा दुसरा एक पराठा दाखवते मी तुम्हाला भाजायचा. थोडंसं तेल लावायचंय तव्याला आणि जो आता आपण लाटून घेतला होता तो पराठा याच्यावरती घालायचा आहे. आणि हा सुद्धा जसा आपण मगाचा जो पराठा भाजून घेतला तसाच पूर्णपणे भाजून घेऊया. दुसरी बाजू पलटून घेऊया छान अशी आपण. आणि ती बाजू सुद्धा अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. छान होतात पराठा. मुलाने एक जरी टिफिनसाठी पराठा खाल्ला तरी सुद्धा पूर्ण भाज्या म्हणजे फ्लावर जास्त खायला मागत नाहीत मुलं, गाजर खायला मागत नाहीत, तर हे त्यांच्या पोटामध्ये भाज्या घालण्यासाठी उत्तम प्रकारचे पराठ्यांचा प्रकार आहे हा. तर मी ह्याच्या अगोदर सुद्धा खूप प्रकार दाखवले होते. थालीपीठ बनवलं होतं, मिक्स भाज्या, कांदा वगैरे घालून आणि भाज्यांचा पराठासुद्धा बनवला आहे मी, मेथी पराठा बनवला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, मुलं आवडीने खातात. तुम्ही सॉस बरोबर द्या किंवा हिरवी चटणी, ते सुद्धा खूप छान लागतं. चहा बरोबर सुद्धा छान लागतात हे पराठे. तर छान असं आपल्याला हे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही जर ह्याच्यामध्ये मैद्याचं पीठ घातलात तर छान असा टम्म पराठा फुगला असता, कारण थोडं गव्हाचं पीठ हे चिकटपणाला कमी असतं. तर मी मैद्याचं पीठ टाकलं नाही, कारण मुलीला हे मी डब्यातून देणार आहे, त्याच्यामुळे मी मैद्याचं पीठ घातलं नाही त्याच्यामध्ये. छान असा खरपूस भाजून झाला आहे आपला पराठा, छान काढून घेऊयात आणि छान असा शाळेचा टिफिन आपण पॅक करूयात. तर चला, तर बघा छान असं टिफिनसाठीचा आपला पराठा रेडी झाला आहे. तर तुम्ही केचपसोबत, हिरव्या चटणीसोबत, मेयोनीजसोबत, कशासोबतही खा, खूप छान लागतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मी ज्या भाज्या घेतल्या होत्या त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या एकदम बारीक किसून घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही मटारसुद्धा मॅश करून टाकू शकता, खूप छान होतात. पिठामध्ये मैद्याचं पीठ घालू शकता. तर तुम्हाला आजचा हा आपला पराठ्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि thank you.